हा, करा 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 करा, जे करायचं ते करा. माझ्या अकाउंट, मी कोणाचे पैसे माझ्या अकाउंटला तर नाही आलेत ना?
अरे पण कन्व्हिन्स करायला मॅडम, ओरडू नका.
माझ्या अकाउंटला आलेले नाहीयेत पैसे भाऊ. तुम्ही ओरडून बोलताय आणि तुम्ही सगळ्यांना घेऊन येऊन तुम्ही मला काय सिद्ध करायला बघताय?
आम्ही ओरडत नाहीये. आम्ही थोडी तुमच्यावरती काही जबरदस्ती काय बोलतोय.
तुम्ही जबरदस्ती करताय पैसे द्या म्हणून सगळ्यांचे. माझ्या एकाही अकाउंटला आहे कोणाचेही पैसे नाही, ते झुपेडियाच्या अकाउंटमध्ये. हे का नाही बोलताय तुम्ही?
नमस्कार, मी निखिल बोलतो आहे. म्हणजे एक झुपीडिया म्हणून ऑनलाईन कंपनी होती, त्याच्यामध्ये काहीतरी टास्क कंप्लीट करायचे आणि ते लोक आपल्याला पैसे द्यायचे. म्हणजे लेवल अपग्रेडसाठी होते, लेवल 1, लेवल 2 तसे 9 लेवलपर्यंत होते. आणि त्याच्यात आपण 1950 भरून रजिस्टर्ड करायचं. ते रजिस्टर्ड केल्यानंतर आपल्याला 65 रुपीज पर डे भेटायचे. ते आपण वर्षभरात आपण काढू शकतो. पण त्याच्यानंतर आपण लेवल अपग्रेड करायचं असेल तर सेकंड लेवल काहीतरी 6750 रुपयाचं आहे. ते आपण केले तर काहीतरी 200 रुपये किंवा तेवढे अमाऊंट भेटते. तसं मी 24,000चं केलेलं, मला 800 रुपये यायचे. त्यानंतर कंपनी थ्रू फंड आणि ते भेटत राहिलं, ते त्यांच्या वॉलेटमध्ये जमा झाले. ते वॉलेटमध्ये जमा झाल्यावर आपण त्यांनी सांगितलं की वॉलेटमध्ये जी अमाऊंट आहे ती आपण तुम्ही लेवल अपग्रेड करायचं तर करू शकतात. तसं मी 5 लेवल अपग्रेड केलं तर दिवसाचे 6700 रुपये यायचे. पण ते अजून ते कोणालाही भेटले नाही आम्हाला आमच्यामधून, ते फक्त त्यांच्या वॉलेटमध्ये जमा व्हायचे बस.
आता तुम्ही काय नेमकं तक्रार द्यायला आलात, काय तुमची मागणी?
तेच की खूप जणांना प्रॉब्लेम झालेत, सगळ्यांना फ्रॉड झालं आहे, सगळ्यांचे कोणीतरी लोन घेऊन पैसे घेतलेत, कोणी व्याजावरती पैसे टाकलेत, कोणाचे लोन भरायचे होते त्याचे ते पैसे त्याच्यात टाकलेत. मग तसा फ्रॉड स्कॅम झाला आहे खूप मोठा. त्याच्यात मॅडम एक सुषमा पालकर म्हणून होते, ते CEO झालेत आणि त्यांनी सगळ्यांना हे म्हणजे मार्केटिंग सगळ्यांना त्यांनी केली आहे.
माझं नाव निलेश तळेले, मी नाशिकवरून आहे.
तुम्ही
माझे स्वतःचे घरामध्ये माझे घरातले आणि माझ्या बरोबरचे ज्यांना मी जवळचे व्यक्ती होते त्यांना जॉईन केलेलं, असे माझे टोटल 23 अकाउंट आहेत आणि प्रत्येकी अकाउंट माझे 24-24 हजाराचेच आहेत. एक अकाउंट 63,700चे आहे. आता झालं हे सगळ्या गोष्टी खूप.
कुठली कंपनी होती, कशा पद्धतीने तुम्ही केले?
ही झुपिडिया म्हणून कंपनी होती. लिली मॅडम कोणी UKचे होते, लिली आणि जॅक असे आम्हाला नावं दिसायचे फक्त त्याच्यावरती. आणि त्यांच्या अंडर सुषमा मॅडम, सुषमा जे पालकर, सुषमा पालकर होत्या, त्यांच्या थ्रू त्यांच्या अंडर आमची सगळ्यांची टीम क्रिएट झालेली. आणि आम्हाला सांगितलेलं की दर गुरुवारी आम्हाला विड्रॉल मिळेल. त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी इकडनं तिकडनं पैसे उचलून इन्व्हेस्ट केले की दोन पैसे मिळतील एक्स्ट्रा आणि काय असतील ते आपली टेन्शन्स दूर होतील, या बेसवरती आपण ट्राय करत होतो. पण ते झालं उलटं. माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ज्या माझ्या मित्रांनी पैसे भरलेले, आज तो हॉस्पिटलला सलाईन चढवून आलेला आहे आत्ता, अशी त्याची परिस्थिती आहे. अशा खूप काही आहेत गोष्टी, पण हे जे काय झालं ते अतिशय चुकीचं झालेलं आहे, कारण हा सगळा आमचा फसवणूक झालेली आहे. आम्हाला सांगितलेलं एक आणि झालं एक.
आता कुठल्या पोलीस स्टेशनला आलेत आणि काय तक्रार?
आता आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशन, बाजारपेठ कल्याण इथे आलेलो आहे आणि इथे तर ही सगळी रीतसर आम्ही हे केलेली आहे. दादा सगळे आहेत, त्यांनी व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन करून आपण पुढे सगळे पेपर फॉरवर्ड केलेले आहेत त्यांना. आता let's see, पण आम्हाला आमची अपेक्षा आहे की हे सगळा स्कॅम पूर्ण पकडला जा, कारण हा फक्त इकडचा नाही आहे, कल्याण किंवा मुंबई महाराष्ट्राचा नाही, ऑल ओव्हर इंडियामध्ये बरेचसे ग्रुपमध्ये येतात. या ग्रुपमध्ये टोटल 700 ते 800 लोकं होती. आता असे किती ग्रुप असतील आयडिया नाही आहे.
नमस्कार, मी प्रणय साटम, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष. एक दुपारी आमच्या पदाधिकाऱ्याचा मला मुंबई दादरवरून फोन आला की अशा अशा काही लोकांची फसवणूक कल्याण येथे झालेली आहे. त्याची शहानिशा करण्याकरता इथे आल्यावर आम्हाला निष्पन्न झालं की जवळपास हा छोटा मोठा स्कॅम नसून एक 700-800 लोकांना फसवणूक झालेली आहे पूर्ण राज्यात. आणि जवळपास एक कल्याणमध्येच बघाल तर आज 1.5-2 कोटीचा हा स्कॅम झालेला आहे. काही सामान्य लोकांनी 10,000, 25,000, 2 लाख, 4 लाख असे कोणाकडून व्याजाने घेऊन भरलेले आहेत. काही महिला तर घरकाम करणारे आहेत, त्यांचा डेलीचा उदरनिर्वाह त्यांनी याच्यात इन्व्हेस्ट केलेला आहे. आणि साधारणतः ही सुषमा पालेकर जी स्त्री आहे ती कंपनीचे थोडक्यात मालकीण असल्याचाच बनाव करत आहे आणि आता तिला CEO पद देखील आहे आणि प्रत्येकी ती महिला प्रत्येकाच्या घरी जाऊन तिने कन्व्हिन्स केलं आहे. आता तर काही बोलण्यात आम्हाला निष्पन्न झालं की त्या लेडीने स्वतःहून पहिले त्यांचे पैसे भरले आणि नंतर त्यांच्याकडून पैसे घेण्यात आले आणि आता ती महिला टाळाटाळ करत आहे की मला या देखील काही माहिती नाही. आता या सामान्य जनतेला कोणी न्याय द्यायचा? मूळ प्रश्न असा आहे की आता यांचे पैसे नक्की कुठे गेले या सुषमाबाईला पण माहिती नाही आहे, पण तिने कन्व्हिन्स करताना त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दिले. आज ही गोष्ट मनसेकडेही आलेली आहेत. माझ्यासोबत माझे मित्र कपिल पवार, गणेश लांडगे तसेच रुपेश सगळे हजर आहोत आणि आम्ही आज पोलिसांना रितसरी तक्रार दिलेली आहे. जवळपास याच्यामध्ये 100 ते 150 लोकांची नावं आहेत ज्यांनी ग्रुप क्रिएट केलेले आहेत. प्रत्येकी ग्रुपमध्ये कोणाच्या 10-10 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत, कोणाचे 15 लाख आहेत. आज यांना न्याय मिळावा हीच आम्ही अपेक्षा करतो आहे आणि तेच आम्ही आज तुमच्याकडून पोलिसांकडेही आम्ही देखील मागणी करतो की पोलिसांनी गांभीर्याने यात लक्ष घालावे आणि यांना न्याय मिळवून द्यावा. आज आमच्या कल्याण जनतेला न्याय हवा आहे, तसेच कल्याणबरोबर इतरही जनता आहे. आता आम्हाला अजून लोक येत आहेत, मुंबईवरून येत आहे, कोकणातून येत आहेत, कोण साताऱ्याला फसवणूक झाली आहे. हा घोटाळा नुसता कल्याणपुरता किंवा राज्यापुरता मर्यादित नसून पूर्ण देशात देखील असू शकतो. तर याची पाळामुळे पोलिसांनी खणून काढणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून सामान्य लोकांना न्याय मिळू शकतो.